मुस्लिम समाजातील प्रतिष्ठित संस्था दि सोशल cooperative credit society Ichalkaranji यांच्या पंचवार्षिक निवडणुकीत सोशल बचाव कृती समितीने सोशल विकास आघाडीवर मात करत सर्व तेरा जागांवर विजय मिळविला. या संस्थेच्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदांची निवड आज उपनिबंधक कार्यालयातील मुख्य लिपिक तथा निवडणूक अधिकारी फिरोज जमादार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी प्रशासक गणेश कुमठेकर उपस्थित होते. संस्थेचे पॅनल प्रमुख जाफर मुजावर, अहमद मुजावर, जहांगीर पट्टेकरी, आबू पानारी आणि सरदार मुजावर यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत इम्रान बशीर हावेरी यांची चेअरमनपदी तर इब्राहिम नबीसो मुजावर यांची व्हाईस चेअरमनपदी एकमताने आणि बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणूक अधिकारी जमादार यांनी दोन्ही निवडींची अधिकृत घोषणा केली. यानंतर नव्याने निवडून आलेले चेअरमन इम्रान हावेरी आणि व्हाईस चेअरमन इब्राहिम मुजावर यांचा निवडणूक अधिकारी, संचालक मंडळ आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी मुस्ताक जमादार, मुसा खलिफा, सादिक जमादार, सोहेल बाणदार, महमुलाल मुजावर, इम्तियाज कोठीवाले, फरीद मुजावर, खलील शेख तसेच संस्था सचिव नौशादबी पटेल आणि सर्व ऑफिस स्टाफ, पिग्मी एजंट उपस्थित होते. My Maharashtra प्रतिनिधी रसूल जमादार.